बरेच वक्ते बोललेले आहेत. गेले 3 तास तुम्ही सर्वजण इथं बसलेला आहात आणि मी ते समजू शकतो. मी आज या सभेचं शेवटचं भाषण करणार आहे, म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, पुढचे 5-7 मिनिटं आपण सर्वांनी काढावेत. मी एक घोषणा देईल, त्याला फक्त प्रतिसाद आपण सर्वांनी द्यावा. मी रामकृष्ण हरी म्हणेल, तुम्ही काय म्हणणार? आणि आवाज जरा एवढा नाही, आता जेवायचे आपल्याला ह्याच्यानंतर. रामकृष्ण हरी, नाही, जोरात रामकृष्ण हरी. आणि आपल्या विरोधी पक्षाने गुंडांना नगरसेवक पदाची उमेदवारी तिथं दिली आहे, त्यामुळे थोडीशी आपण जामखेड नगर परिषदेची घोषणा थोडीशी वेगळी करूया. मी म्हणेल रामकृष्ण हरी, तुम्ही म्हणायचं बसवा गुंडांना घरी. काय म्हणायचं? काय म्हणायचं? रामकृष्ण हरी.
गुंडांना घरी.
असंच बोलण्याची वेळ आलेली आहे. हे आपले सामान्य परिवारातले सर्व आपले उमेदवार आणि यांच्या विरोधात कोण? तर यांच्या विरोधात गुंड, मटक्यावाला. लहानपणी मला असं वाटायचं की मटका म्हणजे हंडा, पण जामखेडला आल्यानंतर मटका काय असतो हे मला तिथं कळालं. आकड्याचा खेळ असतो. 2 पैसे देणारे लोक असतात, त्याला काय म्हणतो आपण? सावकार. एकाली तर रेल्वे लुटली आणि त्याला भाजपली उमेदवारी दिली. बीड रस्त्यावर वेगळाच काहीतरी घाणेरडा व्यवसाय करणाऱ्याला तिथं Ram Shinde सरांनी आणि भाजपली उमेदवारी दिली. 10 ते 11 गुंड हे भाजपकडनं उभे आहेत, 7 ते 8 गुंड हे धनुष्यबाणाकडनं उभे आहेत. आणि घड्याळाच्या बाबतीत तर मी काय बोलणारच नाही. आणि हे सामान्य परिवारातल्या उमेदवारांना आपण या नगर परिषदेमध्ये तिथं संधी दिली आहे. तर मी तुम्हा सर्वांना विचारतो, गुंडांना घरी बसवायचं का? आणि मग तुमच्यातल्याच जवळच्या व्यक्तींना, तुमचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांना उद्या जाऊन त्यांच्याकडे जात असताना तुम्हाला कुठेही भीती न वाटणाऱ्या उमेदवारांना, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो आपला पक्ष आहे आणि मित्र पक्ष उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, या सर्व उमेदवारांना आणि आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार या संध्याताई राळेभातांना आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार का नाही देणार? एकदा हात वर करून सांगा.
हीच निष्ठा आणि हाच पाठिंबा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची ताकद आहे. आणि आज जी सभा आपण सर्वांनी घेतली त्या सभेला मोठमोठे वक्ते इथं आले, वेळात वेळ काढून ते सर्वजण इथे आले. अनेक सभा त्यांना होत्या, पण जामखेड नगर परिषदेची चर्चा फक्त महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशामध्ये आहे. आणि हे सर्व वक्ते आपल्याला पाठिंबा देण्यासाठी तिथं आलेत. नितीन बानगुडे साहेब अतिशय लोकप्रसिद्ध असे वक्ते आहेत, ते आत्ताच त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. मेहबूब शेख येऊन गेले, यशवंतभाऊ गोसावी येऊन गेले, सचिन भाऊ खरात इथं आहेत, गोविंदभाई पोलाद हे आपल्या विदर्भातून इथं आलेले आहेत. एकदा जोरदार या सर्व मान्यवरांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार करूया. सत्कार त्यांचा करायचा आहे, पण थोड्याचा वेळेचा अभाव असल्यामुळे आपली ही सभा झाल्यानंतर त्यांचा योग्य असा सत्कार आपण सर्वजण करू. या आपल्या व्यासपीठावर आपले सगळे उमेदवार आहेत, आपले सगळे पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही सर्वजण स्वाभिमानी जामखेडची जनता आहे. आज मला असं वाटलं की छोटीशी सभा आपण घेऊया, पण आपली सभा बघितल्यानंतर, आपली रॅली बघितल्यानंतर ही विजयाची रॅली होती आणि विजयाची सभा आहे असं आपल्या सर्वांना म्हणावं लागेल. आपल्या विरोधकाला म्हणजे Ram Shinde सरांना कोणाला इथं आणावं लागलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना. हे आमचे प्रामाणिक सर्व वक्ते इथं आले, पण ही सभा सामान्य लोकांची आहे. Ram Shinde सर आम्हाला मुख्यमंत्री आणि आम्हाला नेते नको, आम्हाला इथं असणारी सर्वसामान्य जनता पाहिजे, हे आमच्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. आणि हे इलेक्शन ही जनता आपल्या सर्वांना त्या ठिकाणी निवडून देणार आहे. जनतेने आता ठरवलंय की काही झालं तरी आपल्याला सत्तेच्या बाजूला राहायचंय. सत्य काय आहे, सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक कोण आहेत, यांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय, हे आता लोकांनी तिथे ठरवलंय. खरं तर Ram Shinde सरांचं भाषण मी कधी ऐकत नाही, पण माझ्या काही कार्यकर्त्यांनी ते ऐकलं आणि मला सांगितलं. भाषणामध्ये Ram Shinde सर बोलत होते की हे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे ते देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला मंजूर केलं, पिण्याच्या पाण्याची योजना देवेंद्र फडणवीसांनी मंजूर करून दिली. अहो Ram Shinde सर, खोटं बोलून बोलून तुम्ही किती खोटं बोलणार? आणि तुमची सभा आमच्या सभेच्या आधी होती आणि आमची सभा त्यानंतर आहे. हे सर्व GR माझ्याकडे आहेत. इथं सर्व बिल्डिंग, पिण्याच्या पाण्याची योजना, गटर, भूमिगत गटर योजना आणि ज्या ज्या बिल्डिंग आणि ज्या ज्या वास्तू आपण सर्वजण बघतो त्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांचे जेव्हा तिथं मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये ह्या सगळ्या योजना मंजूर झालेल्या आहेत. आणि किती खोटं बोलायचं, लोकांना किती गृहीत धरायचं, लोकांना तुम्ही काय समजता? लोकांना सगळं माहिती आहे की हा सगळा विकास जर कुणी केला असेल तर आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलेला आहे.
त्यामुळे उगाच आकाशात गोळ्या मारू नका. माझी खरं तर अपेक्षा होती देवेंद्र फडणवीस साहेब इथं आलेत, काहीतरी घोषणा आपल्या शहरासाठी करतील. 2019ला त्यांनी बऱ्याच घोषणा केल्या होत्या. त्यांनी कागद दाखवली होती आपल्या सगळ्यांना, कशाची? पाणी योजनेची. पण ती तत्वतः मान्यता होती. तत्वतः मान्यता म्हणजे मान्यता अजिबात नाही, नुसता कागद, त्याला तत्वतः मान्यता म्हणतात. आणि जेव्हा महाविकास आघाडी सरकार आलं तेव्हा या शहरासाठी आपण 180 कोटीची पिण्याच्या पाण्याची योजना आणि 77 कोटीची गटर, भूमिगत गटर योजना तिथं मंजूर केली. खरं तर अपेक्षा भंग केली. मुख्यमंत्री जेव्हा येतात तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते काहीतरी शहराला देतील, पण फक्त हवेतले शब्द सोडून आपल्या या शहराला त्यांनी काहीही दिलं नाही. खरं तर काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे साहेब या सभेसाठी आले होते, इथं आले होते. एकनाथ शिंदे साहेब बोलत असताना त्यांनी काय सांगितलं? एक आमदार निधी आणतो म्हणजे मी, आणि दुसरा आमदार निधी थांबवतो म्हणजे RamShinde सर. मग मीडियावाले दुसऱ्या दिवशी तिथं गेले, RamShinde सरांना विचारलं, अहो एकनाथ शिंदे साहेब म्हणतात RohitPawar निधी आणतात आणि RamShinde सर निधी थांबवतात. तेव्हा हे हुशार आपले सभापती साहेब काय म्हणाले, मी आमदार कुठे, मी तर सभापती आहे. अरे आमदार झाल्याशिवाय सभापती कसं होता येतं? म्हणजे शब्दाचा खेळ. म्हणजे या शहरामध्ये फिरत असताना आम्हाला काय लागतं, तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्याची साथ लागते. इथं असणाऱ्या नागरिकांशी चर्चा करायला आम्हाला आवडतं. पण RamShinde सर सभापती आहेत म्हणून इथं काय करतात, तर चार चार पोलीसच्या गाड्या घेऊन फिरतात. अहो या जनतेना तुम्ही जर आपलं कुटुंब समजलं असेल तर या कुटुंबामध्ये फिरत असताना तुम्हाला पोलिसांची काय जरूरत? फिरत असताना फिरा ना मोटरसायकलवर, फिरा ना गाडीमध्ये. आम्ही हा विषय जेव्हा मांडला, मीडियाने तो उचलला, दुसऱ्या दिवशीपासून यांचे पोलीसच गायब झाले. म्हणजे बघा ना की आपल्या या नगर परिषदेच्या प्रचाराला कोण कोण येऊन गेलं? एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, त्यानंतर RamShinde सरांनी कोणाला आणलं? सीएम साहेबांना आणलं. आपल्या छोट्या मोठ्या सभा, आपली ही सभा बघितली ना, त्यांच्या 5 पट मोठी सभा आहे म्हणजे. आणि त्याच्याच बरोबर जळगावमध्ये एक सभा चालली होती, जळगाव का जामनेर नगर परिषदेची. महाजन साहेब मंत्री 12 मिनिटाचं भाषण केलं आणि त्या 12 मिनिटात माझ्यावर 8.5 मिनिटं बोलले. आणि आज इथं प्रचाराला देवेंद्र फडणवीस साहेब आले. खरं तर प्रचाराची सभा कधी संपायला पाहिजे होत्या? काल रात्री. फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना इथं यायचं होतं म्हणून एक त्यांनी नवीन GR काढला आणि GR मध्ये त्यांनी आजपर्यंतची सभा तिथं ठेवली. म्हणजे या सगळ्या गोष्टींवरनं एक गोष्ट तुम्हाला कळतीये का? कर्जत जामखेडचं राजकीय वजन या महाराष्ट्रामध्ये आता वाढलेलं आहे.
वजन या महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. अहो, हक्कभंग तुम्ही आणता. अहो, तुमचा अधिकाराचा जर उपयोग करायचा असेल तर विकासासाठी करा ना. मी जर 3500 कोटी या कर्जत जामखेडमध्ये आणले असेल तर तुम्ही 15,000 कोटी आणा. कुणी थांबवलंय का तुम्हाला? नाही. पण यांची विजनच कुठेतरी थांबून जाते. यांना काय करायचं हे माहित नसतं. त्यामुळे ते काय करतात, ते सगळी विकास कामं फक्त थांबवत राहतात. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मला सांगायचं होतं, तुम्ही हिंदुत्वावर मत मागता आणि Ram Shinde सर या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये जी कामं मंदिरासाठी, धार्मिक स्थळांसाठी मी मंजूर करून आणली, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पावनभूमीमध्ये चोंडीमध्ये जी कामं मी मंजूर करून आणली, संत श्री गीतेबाबांसाठी जे मंदिराचं काम मी मंजूर करून आणलं, संत श्री सीताराम बाबांचं काम जे मी मंजूर करून आणलं, त्याच्यावर पूर्णपणे स्थगिती जर कुणी दिली असेल तर Ram Shinde सरांनी दिली. आम्हाला कोर्टात जावं लागले आणि हा निधी तिथं मंजूर करून आणावा लागला. मग इलेक्शनच्या काळामध्ये फक्त हिंदुत्वावर तुम्ही बोलायचं आणि खऱ्या अर्थाने जर कुणी धार्मिक स्थळांचा विकास तिथं करत असेल तर त्या अडथळा सुद्धा तुम्हीच जर आणत असतात, ह्याच्यावरनं भेगडं प्रेम तुमचं हिंदुत्वाचं त्या ठिकाणी लोकांना कळतं. लोक हुशार आहेत, लोकांना या सगळ्या गोष्टी तिथं कळालेल्या आहेत. जामखेडकरांना काय पाहिजे जामखेडमध्ये, तर विकसित जामखेड पाहिजे आणि सुरक्षित जामखेड पाहिजे. मी माझ्या माता भगिनींना विचारतो, हे जे भाजपने उमेदवार दिले, जे सर्व गुंड आहेत, या लोकांना जर चुकून आपण निवडून दिलं तर उद्या काय होणार आहे? चौका चौकामध्ये गुंडांच्या टोळ्या बसणार आहेत, मटक्याचे गेम प्रत्येक प्रभागामध्ये तिथं सुरू होतील. हे जे सावकार आहेत अजून लोकांना पैशामध्ये अडकवतील आणि त्यांच्या घरावर नाही तर त्यांच्या जमिनीवर ताबा हे सगळे घेतील. ही परिस्थिती आपल्या सर्वांना पाहिजे का? पाहिजे का ही परिस्थिती आपल्या सर्वांना? अहो, इथं तपनेश्वर गल्लीमध्ये एका बाजूला दुसरा गुंड, दुसऱ्या बाजूला दुसरा गुंड आणि त्यांच्या मधल्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आमच्या महिला जाऊ शकत नाही, आमच्या बहिणी जाऊ शकत नाही, कारण का ही गुंडाची पोरं तिथं बसून असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या महिलांवर उगाच काहीतरी तिकडे बोलत असतात. ही परिस्थिती आम्हाला नकोय. इथं असणाऱ्या व्यापाऱ्यांना सुद्धा ही परिस्थिती नकोय. अहो, आम्ही जी MIDC मंजूर करून आणली त्याला तुम्ही स्थगिती दिली. या सगळ्या व्यापाऱ्यांची, लोकांची आणि युवांची इच्छा होते की त्यांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि जेव्हा लोकांच्या हातामध्ये पगार येईल सगळा व्यापार जो या ठिकाणी तो प्रगतिशील झाला असता. पण नाही, तुम्ही थांबवलं. अहो, जर ही गुंडागर्दी अजून मोठ्या प्रमाणात जर वाढत गेली, जो आहे तो व्यापार सुद्धा थांबून जाईल आणि जर व्यापारच थांबला तर या शहराचं महत्व येत्या काळामध्ये निघून जाईल. अहो, काळ्या गाड्या इकडे तिकडे फिरत होत्या, त्या काळ्या गाड्यांचं आपण सगळ्यांनी मिळून काय केलं हे अख्ख्या जगाने तिथं बघितलेलं आहे. अहो, आपल्या जामखेडमधून सोडा, भारताच्या बाहेर काही लोक तिथं निघून गेले. ठीक आहे, मोठ्या गुंडांचं आपण ते जी काय विल्हेवाट लावायची होती लावली, पण मी तुम्हाला सर्वांना विचारतो, ही चिलीपिली जी गुंडांची गँग आहे, जी भाजपच्या चिन्हावर आणि तिथं धनुष्यबाणाच्या चिन्हावर जे उभे आहेत, त्यांची विल्हेवाट या उद्याच्या दिवशी आपण लावायची का नाही लावायचे?
लावायचे का नाही लावायचे? अहो, हे आपले 9 नंबरचे उमेदवार बिभीषणराव यांच्या घरच्यांच्या लोकांना आज सकाळी गुंडांनी मारलं, पण गुंड मारणारा कोण होता? तो भाजपचा उमेदवार. ह्यांना पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. अहो, 9 आणि 10 नंबर आणि 11 नंबर मध्ये आपले जे काही बोर्ड लावले होते ते सगळे बोर्ड फाडले. काल 5 का 6 मध्ये आपल्या उमेदवाराला धमकवलं की तू जर फिरलीस तर तुझ्याकडे बघतो. अरे, ही गुंडाशाही चालणार आहे का आपल्याला? मला तुम्हा सर्वांना सांगायचंय, खास करून कार्यकर्त्यांना सांगायचंय, उद्या दिवसभर मी या शहरामध्ये आहे, बूथ बूथवर त्या ठिकाणी जाणार आहे. आणि जर बूथवर कुणी गुंडाशाही केली तर याद राखा, तुम्हाला माझ्याशी पंगा, माझ्या कार्यकर्त्याशी पंगा हे परवडणार नाही. अहो, मी माझ्या इलेक्शनला या मतदारसंघामध्ये होतो का? या मतदारसंघामध्ये नसून मी बाहेर तिथं फिरत होतो, पण या मतदारसंघामध्ये माझ्या इलेक्शनची धुरा जर कुणी कोणाच्या खांद्यावर घेतली असेल तर ती तुम्ही सर्वांनी घेतली आणि या कार्यकर्त्यांनी घेतली. मग या कार्यकर्त्यांचं जेव्हा इलेक्शन असेल तर माझी सुद्धा जबाबदारी या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहायची. त्यामुळे उद्या मी यांच्या बरोबर आहे, या इलेक्शनमध्ये त्यांच्या बरोबर आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा जेव्हा इलेक्शन होतील तेव्हा सुद्धा तिथे ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर हा कार्यकर्ता भक्कमपणे उभा राहणार आहे. सूर्यकांत नानांना मला सांगायचंय, आज तुम्ही भावनिक झाला, तुमच्या आईबद्दलचं मेसेज हे मला मी सुद्धा तिथं बघितलेलं आहे. अहो, तुमची तर ती आई आहे, तुमचा मस्तकात तिथं आग गेली असेल, पण मी पण जेव्हा ते मेसेज वाचला, इतक्या खालच्या पातळीवर तो मेसेज होता की तुमची आई असली तरी मला सुद्धा राग आला. आणि नाना, मी तुम्हाला सांगतो, उद्या जेव्हा तुम्ही त्याला उत्तर द्याल, नाही तर कुठेही तुम्हाला तिथं उत्तर देण्यासाठी जावं लागेल, मी तुमच्या बरोबर त्या ठिकाणी असणार आहे. अजिबात त्या बाबतीतली काळजी तिथं घ्यायची नाही. अहो, याच व्यासपीठावर आमदारकीच्या वेळेस पाशा पटेल नावाचा एक माणूस येतो, महिलांबद्दल खालच्या लेवलला बोलतो, हातवारे करतो आणि RamShinde सर तिथं बसून किती किती हसतात. लाज वाटत नाही तुम्हाला? महिलांबद्दल असं काहीतरी बोललं जातं आणि तुम्ही दात दाखवता. अहो, उद्या जर लोकांच्या हातामध्ये जर ती ताकद आली ना, तुमचे दात सुद्धा ते पाडतील आणि उद्याच ते दात लोकशाहीच्या माध्यमातून पाडलेले त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना बघायला मिळतील. अहो, यांना पत्रकारांनी विचारलं, RohitPawar म्हणतोय की गुंडांना तुम्ही संधी दिली, त्याच्यावर तुम्ही काय बोलता? हे म्हणतात संविधानिक हक्क आहे, कोणालाही लोकशाहीमध्ये उभा राहता येतं. अरे RamShinde सर, उद्या जर हे गुंड निवडून आले आणि हे गरीबाच्या डोक्यावर बसले तर या गरीबाचा संवैधानिक हक्काचा कोण तुम्ही तिथं बोलणार? और चार टाळकी तुम्हाला सांभाळायची आहे, पण मी यांचं पालकत्व तिथं घेतलंय, मी यांचा कार्यकर्ता आहे, मी यांचा मुलगा आहे, मी यांचा भाऊ आहे, मी यांचा मित्र आहे, मी यांच्यासाठी काय पण करायला त्या ठिकाणी तयार आहे. उद्या जर या गुंडांनी आमच्या मतदारसंघामध्ये आणि जामखेड शहरामध्ये जर तिथं धुडगूस घातला, एका तरी सामान्य व्यक्तीला हात लावला, तरी मी इथं सांगतो तो हात त्या गुंडाच्या खांद्यावर राहणार नाही, याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्वजण घेऊ.
अहो हे या लोकांची सत्ता इथं असणं महत्वाचं आहे. अहो शेतकऱ्याची सत्ता असणं इथं महत्वाचं आहे, मजुराची सत्ता असणं महत्वाचं आहे. हे छोटे मोठे व्यवसाय करणारे जे व्यापारी त्यांची सत्ता इथं असणं महत्वाचं आहे. आमच्या युवा पिढीची सत्ता इथं असणं महत्वाचं आहे. आमच्या महिलांची सत्ता इथं असणं महत्वाचं आहे. आणि आमची आई जेव्हा घरामध्ये असेल आणि त्यांची मुलगी जेव्हा कॉलेजमध्ये जात असेल, संध्याकाळी ट्युशनला गेली असेल, उशिरा रात्री येत असेल, तेव्हा ती आई म्हणली पाहिजे, अरे इथं आपली सत्ता आहे, इथं रोहित पवारांची सत्ता आहे, इथं महाविकास आघाडीची सत्ता आहे, त्यामुळे आपल्या मुलीला कुणी हात लावणार नाही, आपली मुलगी ही घरी सुखरूप येईल, एवढीच भूमिका आपल्या सगळ्यांची असते. अहो काय पाहिजे आपल्या सगळ्यांना? जो छोट्या मोठ्या व्यवसाय करतो, जे काय काम करतो ते चांगल्या पद्धतीने करता यावं. घरी सायकल असेल तर मोटरसायकल घेता यावी, मोटरसायकल असेल तर चार चाकी घेता यावी, छपराचं घर असेल तर चांगलं घर तिथं असावं. आपण शिकू शकलो नाही तर मुलं शिकावीत, मुलांना हाताला काम मिळावं. अहो हेच तर कुठेतरी संदेश आम्ही सर्वजण देतोय. आम्ही ज्या उमेदवारांना संधी दिली ते तुमच्यातले तर एक आहेत, कुणी उच्च शिक्षित आहेत, कुणी कमी शिकलं असलं तरी कष्ट त्या ठिकाणी करतात, पण कोणावरही कुठलाही गुन्हा पोलीस स्टेशनमध्ये तिथं नोंदवलेला नाही. एक सुद्धा असा आमचा उमेदवार दाखवा ज्याच्यावर गुन्हा तिथं नोंदवलेला आहे. आणि जर भाजप आणि त्या धनुष्यबाणाच्या उमेदवाराची यादी जर आपली वाचली तर वकिलाला सुद्धा 2 तास लागतील या सगळ्यांचे गुन्हे वाचायला. मग अशी लोक चुकून जर निवडून आले तर अतिशय या सरकारचं वाटोळं झाल्याशिवाय, या परिसराचं वाटोळं झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही असं मला त्या ठिकाणी वाटतं. बरेच मुद्दे आहेत, बरेच विषय आहेत. आज खरं तर मी शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे जे सर्व कार्यकर्ते दाखवला, काही चुकीचा फलक नव्हता. त्या फलकावर काय विचारलं होतं आणि काय लिहिलं होतं की आमच्या MIDCचं काय झालं, गुंडागर्दीची मोठ्या प्रमाणात या भागामध्ये वाढते, त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात, आमच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि इतरही ज्या योजना आहेत ज्या तुम्ही थांबवल्यात त्याच्याबद्दल मुख्यमंत्री साहेब देवाभाऊ तुम्ही बोलणार आहात का? आणि त्यांना काय केलं तर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि जेलमध्ये ठेवलं संध्याकाळपर्यंत. पण हे कोणासाठी लढत होते? हे तुमच्यासाठी लढत होते. एकदा जोरदार त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार केला पाहिजे. खरं तर मोबाईल वापरण्याचं एक फॅड निर्माण झाले. भाषण करत असताना काही लोक डायरेक्ट मंत्र्याला तिथं फोन करतात. मलाही असं वाटतं की आज देवाभाऊ आपल्या मतदारसंघामध्ये येऊन गेले, मी सुद्धा त्यांना एक फोन करतो. कुठे हो फोन द्या नाना, तुमचाच फोन द्या. काही दिवसांपूर्वी नानांना सुद्धा मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा नंबर दिला होता की कधी काय वाटलं नाहीतर काय Ram Shinde सरांबद्दल अजून काय खोलात जाऊन सांगायचं असेल डायरेक्ट त्यांना फोन लावा. आता नानाच्याच फोनवरनं मी देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन लावतो आणि त्यांना विचारतो. एक मिनिट, हॅलो देभाऊ, नमस्कार, RohitPawar बोलतोय. ज्या व्यक्तीला हरवण्यासाठी तुम्ही पैशाच्या माध्यमातून 40 कोटी रुपये खर्च केले, कर्जत जामखेडमध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणात केला, धर्मवाद त्या ठिकाणी केला, मोठ्या मोठ्या गुंडांना तिथं वापरलं, एवढं करून सुद्धा थोडक्या का होईना मताने मी निवडून आलेलो आहे. तोच या स्वाभिमानी भूमी म्हणजे कर्जत जामखेडच्या भूमीतला एक सामान्य कार्यकर्ता मी तुमच्याशी बोलतोय. आज तुम्ही जामखेड शहराच्या नगर परिषदेच्या इलेक्शनसाठी आला होता. आमच्या काही कार्यकर्त्यांनी तुम्हाला बोर्ड दाखवले, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, पण या फोनच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्याशी एक नागरिक म्हणून मी काही प्रश्न करणार आहे. आमची जनता विचारते की आमच्या MIDCचं तुम्ही काय केलं, आमची जी मंजूर झालेली MIDC तुम्ही का बंद पाडली, आमची जी विकास कामं या कर्जत जामखेडची आम्ही जी मंजूर करून आणली होती ती का तुम्ही बंद पाडली, त्याच्याचबरोबर आमचे धार्मिक स्थळाचा जो विकास निधी आम्ही आणला होता त्याच्यावर तुम्ही का स्थगिती दिली, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यावर खरं तर तुम्ही आज उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण आज त्या बाबतीत तुम्ही दुर्दैवाने काहीच बोलला नाही. थोडंसं वाईट वाटलं, पण काय हरकत नाही. 3 तारखेला नक्की या. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे साहेबांची आपली शिवसेना यांचा नगराध्यक्ष 3 तारखेला झालेला तुम्हाला बघायला मिळेल आणि 24च्या 24 नगरसेवक हे आमच्याच विचारासाठी तिथे येतील. तुम्ही आलात तर मोठा सत्कार तुमचा करू, पण गुलाल हा आमचाच आहे एवढंच सांगण्यासाठी त्या ठिकाणी फोन केला होता. म्हणजे काय काय बाकी सभेमध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि मोठे मोठे नेते डायरेक्ट मंत्रालयाला, ते सुद्धा कधी जेव्हा आपली कोड ऑफ कंडक्ट म्हणजे काय म्हणतो याला आचारसंहिता चालू आहे तेव्हा फोन करतात आणि म्हणतात कधी होणार मंजूर. अहो आमची मंजूर आहे, फक्त त्याला स्थगिती थांबवा. आमची 1000 एकराची MIDC मंजूर आहे, जिथं 20,000 लोकांना हाताला काम मिळू शकतं, कर्जतच्या पण आणि जामखेडच्या पण. अहो यांना काय करणार आहे विकास? काय केलं त्यांनी महाराष्ट्रासाठी? फक्त गोल गोल भाषणं केलीत. शेतकऱ्यासाठी काय दिलंय का त्यांनी? आम्ही म्हणत होतो 50,000 रुपये आमच्या शेतकऱ्याला आत्ता जो नुकसान झाले पावसाचं त्यासाठी दिला. काय दिले? 6,000 प्रत्येक शेतकऱ्याला दिलं. 6,000 मध्ये काय होणार आहे का आपलं? आम्ही म्हणालो कर्जमाफी करा. इथं नियूब भाऊ आहेत, आपल्या बच्चू भाऊची जी पार्टी आहे प्रहार, त्याचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी तिथं आंदोलन केलं आणि त्या आंदोलन केल्यानंतर तिथं अपेक्षा होती की लगेच कर्जमाफी होईल. नाही, जून 6 पर्यंत, जून पर्यंत आपण थांबू, मग ती कर्जमाफी करू. म्हणजे उगाच खोट्या घोषणा. विकासाच्या बाबतीत त्यांना काही तिथं करत नाही, पण इथं येऊन फक्त कुठेतरी या ठिकाणी वातावरण अडचणीचं करायचं आणि त्याच्यामध्ये फक्त राजकारण करायचं अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते बोलतात. त्याच्याच बरोबर लाडक्या बहिणीबद्दल बोलले. देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विचारायचंय, तुम्ही इलेक्शनच्या काळामध्ये बोलला होता 1500 रुपयाचे आम्ही 2100 रुपये करू, केले का 2100 रुपये?
अहो काय तुम्ही फक्त लोकांना फसवताय, ह्या गोष्टी कुठेही त्या ठिकाणी चालणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या विषयामध्ये आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. आणि जाता जाता फक्त मी आपल्या सर्वांना सांगेल की एक बँक होती आपल्या जामखेड शहराची, त्या बँकेचं नाव काय होतं? Merchant bank. याच्यामध्ये कोणाचा पैसा होता? सामान्य लोकांचा, जनतेचा. ही बँक कुणी बुडवली? जे आपले धनुष्यबाणाचे उमेदवार आहेत त्यांच्या सासऱ्याने ती बुडवली, ते त्या बँकेचे प्रमुख होते. त्याच्याच बरोबर ती बुडवल्या बुडवल्या त्याच्याबरोबर अजून एक डायरेक्टर होता, तो कोण होता? भाजपचा जो आज नगराध्यक्षाचा उमेदवार आहे त्याचे पती हे ते बँकेत डायरेक्टर होते. आणि या दोघांनी मिळून ही बँक डुबवली. 18 कोटी गरिबाचे त्या ठिकाणी खाल्ले. हे स्वतः तिथं सावकार आहेत. हा सगळा पैसा सामान्य लोकांचा आहे. आणि आज आम्हाला करते भाजप आणि आपलं धनुष्यबाण याच्यातून 5-5 हजार रुपये एका एका मताला त्या ठिकाणी दिले जातात. हा पैसा कोणाचा आहे? हा पैसा जनतेचा आहे. जनतेची बँक त्यांनी डुबवली आणि तोच पैसा आज जर इलेक्शनसाठी वापरत असतील तर त्या पैशाचं काय करायचं हा निर्णय तुम्ही सर्वांनी करा. 5-5 हजार रुपये एका मताला, आपण 5,000 रुपये एका मताला पुढच्या 10 दिवसात संपून जातील हो. पण 5 वर्ष तुम्हाला विचार करायचा की 5 वर्ष विकास कोण करणार ते आपण करणार आहोत. त्या पैशाचं, त्यांच्या पैशाचं काय करायचं याचा निर्णय तुम्ही त्या ठिकाणी घ्या. पण शेवटी मतदान करताना तुतारी वाजवणारा माणूस यालाच मतदान त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी करतो. आणि त्याच्याच बरोबर 7 नंबरमध्ये कुंडलभाऊ राळेभात हे मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी उभे आहेत. त्यामुळे या सगळ्या लोकांकडे तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. त्याच्याच बरोबर ज्या ज्या लोकांनी अर्ज मागे घेतले त्याच्यामध्ये शशीनजी शिंदे असतील, बिलालभाऊ शेख असतील, प्रकाशभाऊ काळे असतील, प्रमोदभाऊ पोकळे असतील, उमेश राळेभात असतील, महेश राळेभात असतील, संदीप राळेभात असतील, घनश्यामभाऊ अडाले असतील, अजयभाऊ शेळके असतील, रावसाहेब मामा श्रीरामे असतील, तसंच समीर चंदन असतील, गणेश चंद्र माने असतील, त्याच्याबरोबर अमोल मोरे असतील, रमेश अजबे असतील, नानी राळेभात असेल, तसेच आपले कोठारी साहेब असतील, अजूनही सर्व बिभीषणराव या नगराध्यक्षासाठी इच्छुक होते, त्यांच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विजयाची सभा आज झाली, 3 तारखेला गुलाल हा आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर त्या ठिकाणी असेल. फक्त उद्या काही झालं तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पाठीमागे आणि मशाल या चिन्हासमोर त्या ठिकाणी मतदान करा. आणि रात्री बऱ्याच वॉर्डामध्ये, बऱ्याच प्रभागामध्ये पैसा हा भाजपकडनं आणि धनुष्यबाणाकडनं त्या ठिकाणी दिला जाईल. फक्त लक्षात ठेवा, तो पैसा तुमचा आहे, तो पैसा गरिबाचा आहे, त्या पैशाचं काय करायचं तुम्ही करा. पण स्वाभिमानी लोकांनी फक्त उद्या मतदान करताना तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करावं आणि मशालाच मतदान करावं असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो. एवढा उशीर होऊन सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्यासाठी आपल्या सगळ्यांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता.